मित्रो नमस्कार. आज सकाळ सकाळी जेव्हा जे रोजचे वर्तमानपत्र आपल्याकडे घरी येतात त्यातलं एक वर्तमानपत्र उचललं आणि त्याच्या पहिल्या पानावर ही बातमी वाचली मी, sardar patel आंच्या स्मारकातून काँग्रेसचे मोदींना आव्हान. आणि मला हसू आलं. आता हसू का आलं, कारण लोकमान्य लोकशक्ती म्हणवणाऱ्या वर्तमानपत्रात आलेली बातमी ती ही पहिल्या पानावर. आणि बातमी काय आहे तर sardar patel आंच्या स्मारकातून काँग्रेसचे मोदींना आव्हान, लोहपुरुषाला परत मिळवण्याचा अधिवेशनात खटाटोप. म्हणजे काँग्रेस sardar patel आंना परत मिळवतायत, आपल्याकडे आणतायत. म्हणजे आता सगळेच जे काही युगपुरुष आहेत, जे महापुरुष ज्यांना आपण म्हणतो भारतीय राजकारणातले, भारतीय इतिहासातले, ते सारेच जणू काही भारतीय जनता पक्षाने हायजॅक केलेले आहेत. हे महात्मा गांधी ज्यांच्या विचारधारेच्या अगदी विसंगत भारतीय जनता पक्षाची काही विचारधारा आहे आणि काही गोष्टी महात्मा गांधींच्या विचारधारेशी सुसंगतही नाही आहेत, तरी महात्मा गांधींच्या साबरमती आश्रमात जाऊन वगैरे आपले पंतप्रधान मोदी बसतात आणि इतर परराष्ट्राचे जे मुख्य नेते, राष्ट्राध्यक्ष, पंतप्रधान असे जे कोणी परराष्ट्रमंत्री, अशी जी कोणी वजनदार मंडळी येतात त्यांना जर मोदी कुठे घेऊन जात असतील तर ते गांधींच्या आश्रमात घेऊन जातात. गांधींचा चरखा, गांधींनी कातलेलं सूत आणि जुळवलेलं सूत पण दाखवलं जात असेल असं मला वाटतं. पण या सगळ्या गोष्टींच्या, म्हणजे विनोद वगैरे सोडा, उपहास सोडा, त्या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने उचललेलं पाऊल खरंच महत्त्वाचं वाटतं मला. कारण ह्या महापुरुषांवर ज्या पद्धतीनं भाजपनं घाला घातला आहे, सगळ्यांना हायजॅक करून आपल्याच कंपूत सामील करून घेतलेलं आहे, त्यामुळे आता काँग्रेसकडं कोणी उरलेलंच नाही. आता काँग्रेसवर अशी पाळी येईल की काय असं वाटत होतं की कदाचित ते त्यांच्या मुख्यालयात इंदिरा गांधी, राजीव गांधी आणि या सगळ्या त्यांच्या गांधी नेहरू फॅटर्निटीच्या व्यतिरिक्त कुणाचे फोटो लावायचे तर कायदे आझम बॅरिस्टर जिन्नांचा फोटो लावतील असं वाटू लागलं होतं. कारण असंही त्यांचं मुस्लिम लांगुल चालन जोरावर आहेच. त्या जिन्नांचा फोटो आला तर बिघडलं कुठे? आणि त्यांच्या कंपूतले संजय राऊत, त्यांनाही जिन्ना आता आठवू लागलेत. जे अगदी त्या वक्फ बोर्डावरच्या चर्चेमध्ये त्यांनी जिन्नांचा आव आवर्जून उल्लेख केला. आज मला वाटतं लोकसभेत, राज्यसभेत आजवर मागच्या वीस पंचवीस वर्षात कायदे आझम जिन्ना ज्यांनी या हिंदुस्थानची फाळणी घडवून आणली त्यांचा उल्लेख झाला नसेल, तो झाला या वक्फ बोर्डाच्या सुधारणा बिलाच्या अनुषंगानं, आणि तो केला शिवसेनेसारख्या कट्टर हिंदुत्ववादी पक्ष समजल्या जाणाऱ्या त्या पक्षाच्या ज्या तुकडे झालेत त्यातल्या एका गटाचे जे नेते आहेत संजय राऊत, त्यांनी केला.
संजय राऊतांची जी काही प्रतिभा आणि प्रतिमा आहे ती आपण सभागृहात, संसदेत पाहिली. त्याही पलीकडे जात काँग्रेसवाले आता जसं वागू लागलेत ना, ते खरंच विचार करण्यासारखं आहे. म्हणजे आता त्यांना महापुरुषांची गरज जी भासते त्यात आता लोहपुरुष ज्यांना म्हणवलं जातं सरदार वल्लभभाई पटेल, त्यांना आपल्या कंपूत कसं घेता येईल यासाठी त्यांनी म्हणे मोठा प्रयत्न केला. आता ही बातमी तुम्हाला वाचून दाखवतो, कदाचित बोरिंग वाटेल पण गरजेचं आहे. कारण काय आहे की या बातमीतला एक कसा एक तुकडा आहे, फक्त पटेलच. काँग्रेसचा अजेंडा होता की ह्या अधिवेशनात, म्हणजे जे अहमदाबादमध्ये जे अधिवेशन सुरू आहे काँग्रेसचं, त्या अधिवेशनात फक्त पटेलांनाच, सरदार पटेलांनाच प्रोजेक्ट केलं जात आहे. कसं ते सांगतो, एकशे चाळीस वर्षांमध्ये गुजरातमध्ये सहा वेळा तर अहमदाबादमध्ये तीन वेळा काँग्रेसचं अधिवेशन झालं होतं. गुजरातमध्ये चौसष्ट वर्षांनी काँग्रेसचं अधिवेशन भरलेलं आहे आत्ताचं, आणि त्याचा पहिला दिवस तरी सरदार पटेलमय झालेला दिसला. sardar patel स्मारकाच्या बाहेर लावलेल्या मोठ्या फलकांमध्ये ठळकपणे sardar patel पाहायला मिळत होते. पटेलांचे सहकारी राहिलेल्या इतर दिग्गज नेत्यांची छायाचित्र लावणं जाणीवपूर्वक टाळण्यात आल्याचं दिसलं. उदयपूरच्या अधिवेशनामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस, डॉक्टर आंबेडकर यांच्यापासून अनेक काँग्रेस नेत्यांची छायाचित्र होती. इथे मात्र फक्त पटेल आणि पटेलच पाहायला मिळाले. काँग्रेसची ही चाल वाखाणण्याजोगी आहे. पण हे सगळं जे काही षडयंत्र, जद्दोजहद, प्रयत्न, प्रयत्नांची पराकाष्ठा या सगळ्या गोष्टींकडे जर आपण पाहिलं तर काँग्रेस, काँग्रेसचे नेते, काँग्रेसचे कार्यकर्ते हे आता एक नव्या काँग्रेसला जन्म देण्याचा जो काही प्रयत्न करतायत, काँग्रेसची प्रतिमा सुधारण्याचा प्रयत्न करतायत, काँग्रेसला पुन्हा त्यांचे जे काही गौरवशाली सुवर्ण क्षण अनुभवायला मिळतील या आशेवर त्यांची जी काही मेहनत सुरू आहे, त्या मेहनतीला जर त्यांच्या पप्पू म्हणवल्या जाणाऱ्या युवराजाने चूड लावली नाही ना, तर कदाचित ते यशस्वी ठरतील. कारण कसं आहे, पराभवामागे पराभव, अवहेलना सहन करत करत जे उसळून उठतात ना कार्यकर्ते, तेच संघटना मोठी करत असतात. शिवसेना या प्रादेशिक पक्षाबद्दलही असं बऱ्याचदा झालेलं आहे. शिवसेना फुटली, गणेश नाईक, छगन भुजबळ, राज ठाकरे, नारायण राणे असे कित्येक नेते शिवसेना सोडून गेले. प्रत्येक वेळेला एक छोटं छोटं असं खिंडार पडलं होतं शिवसेनेच्या किल्ल्याला. पण आता दोन हजार बावीसमध्ये जे काही घडलंय ते जरा वेगळंच होतं. पण त्याआधीचा जर शिवसेनेचा जर तुम्ही इतिहास तपासला तर तुमच्या लक्षात येईल की ही छोटी छोटी खिंडारं पुढे त्याच किल्ल्याची डागडुजी करून तो किल्ला अभेद्य करण्यात कामाला आली होती. तो किल्ला अधिक मजबूत होत गेला होता.
पण काँग्रेसच्या बाबतीत असंच घडेल हे मी छातीठोकपणे सांगू शकत नाही, कारण शिवसेना ज्या ज्या वेळेला अशा दिव्यातून बाहेर पडली आहे, अशा दिव्यांना सामोरी गेली आहे, त्यावेळेला त्याचं नेतृत्व करणारे जे नेते होते त्यांचं नाव होतं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. आज काँग्रेसचा जर विचार करायचा झाला तर काँग्रेसचं नेतृत्व करतोय तो पप्पू, आणि हा पप्पू खरोखरच दिमागसे पैदल आहे का, हा जो प्रश्न बऱ्याच लोकांना पडतो ना, तो कसा आणि का पडतो असं काही लोक विचारतात की तुम्हाला त्या माणसामध्ये असं काय दिसतं की तुम्ही सातत्याने त्याला पप्पू म्हणता आणि तो दिमागसे पैदल आहे असं समजता. अनेक उदाहरणं आहेत, पण ती सगळी जुनी उदाहरणं बाजूला ठेवा. मी आता तुम्हाला एक व्हिडिओ क्लिप दाखवतोय की ज्या काँग्रेसनं जाणीवपूर्वक अहमदाबादमधलं, गुजरातमधलं हे जे काही अधिवेशन आहे, त्यांचा जो काही मेळावा आहे, त्या मेळाव्यात एक अजेंडा ठरवला होता की इकडे सबकुछ sardar patel हेच करायचं, सरदार पटेलांनाच आता काँग्रेसचा हिरो बनवायचं आणि त्यांच्या प्रतिमेचा वापर करून आपलं पुनरुत्थान करून घ्यायचं. आणि हे करण्यासाठी जे काही धडपडत होते लोक, त्यांनी केलेल्या, त्यांनी जुळवून आणलेल्या सगळ्या त्या परिश्रमावर पाणी कसं फिरवलं गेलंय ते तुम्हाला त्या क्लिपमध्ये दिसेल. पाहिलं मित्रो, ज्या सरदार पटेलांच्या भजनी लागत त्यांच्या पाया पडत सबकुछ सरदार पटेलमय करण्याचा जो प्रयत्न चालला होता त्या सगळ्या प्रयत्नाची माती केली या दिमागसे पैदल असणाऱ्या पप्पूने. हार घालतोय की मेहरबानी करतोय? एखाद्या लाकडाच्या ओंडक्यावरती कोणीतरी असा हार फेकावा किंवा काय हातातली वस्तू फेकावी, तसं मी आलोय तर घे बाबा हा घा हार घालून गळ्यात आणि मला मोकळा कर, एवढी उदासीनता, हा यांचा खरा मनात लपलेला आदर. आणि हे दाखवतायत काय, म्हणजे कुठल्या तरी एखाद्या पॉलिटिकल इमेज बिल्डिंग करणाऱ्या कंपनीने यांना काहीतरी टोम एखादी आयडिया दिली की आता तुम्ही गुजरातमध्ये आहात तर गुजरातच्या संबंधित असणाऱ्या सरदार पटेलांची व्यक्तिपूजा करा, त्यांचं प्रचंड स्तोम माजवा. ठीक आहे, sardar patel म्हणजे लोहपुरुष, भारतीय राजकारणात, भारतीय या सगळ्या स्वातंत्र्य लढ्यात त्यांचं जे काही योगदान आहे ते कोणीही विसरणार नाही, कुठलाही हिंदुस्थानी विसरणार नाही. आणि त्यांचे जे काही ऋण आहेत या हिंदुस्थानी जनतेवर ते कायम असतील. पण sardar patel हे समस्त भारतवर्षाचे आहेत ना, तुमचे आमचे. मी जरी महाराष्ट्रीयन असलो, मराठी असलो, घाटी असलो तरी गुजराती sardar patel हे माझ्यासाठी वंदनीयच आहेत, होते, आहेत, राहतील. मी काही ढिंडोरा पिटत फिरत नाही ना.
राजकीय फायद्यासाठी जो ढिंडोरा पिटला जातोय काँग्रेसकडून, त्या ढिंडोऱ्याचं कसं मातेरं केलं जातं हे दुसऱ्या क्षणी आपल्याला दिमागसे पैदल असणाऱ्या त्यांच्या नेत्यांनी दाखवून दिलेलं आहे. मित्रो, असे जर यांचे नेते असतील तर यांना प्रशांत किशोर सोडावं, प्रशांत किशोर असे शंभर, त्याच्यापेक्षा शंभर पटीनं हुशार असलेले प्रशांत किशोर जरी आणले ना तरी काँग्रेसचं भवितव्य अंधकारमय आहे हे सांगायला अजून कुठला तरी चौथा प्रशांत किशोर आणायची गरज नाही किंवा राजकीय पंडित आणायची, भविष्यवेत्ता आणायची गरज नाही. हे स्वतःच यांच्या कृतीतून दाखवत आहेत की आम्हाला कुठलंही भविष्य नाही, कारण आम्ही दिमागसे पैदल आहोत. मित्रो, ही क्लिप, त्याला जोडून ही आलेली बातमी, याचं जे काही मला समजलेलं, मला उमजलेलं जे काही मर्म होतं ते तुमच्यासमोर मांडलंय. तुम्हाला ते कसं वाटलं? खरोखरच दिमागसे पैदल असणारे लोक, अशा वैभवशाली परंपरा असणार, म्हणजे शंभरहून अधिक वर्षांची परंपरा या राष्ट्रीय काँग्रेसला आहे, त्या काँग्रेसचं भवितव्य या अशा नेत्यांच्या हाती असल्यानंतर पुढे किती वर्ष सस्टेन करतील, किती वर्ष हे पुढे तगतील, राहतील, जगतील, याबद्दल निश्चितच तुमच्या माझ्यासारख्यांच्या मनात शंका निर्माण होते. ती शंका मी आज तुमच्यासमोर व्यक्त केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं ते जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.